नमस्कार मंडळी, Marathi news kattaमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, मराठी कला विश्वातील नामवंत अभिनेत्री म्हणून प्राजक्ता माळीला ओळखले जाते. तिने अनेक चित्रपटांमध्ये तसेच मालिकांमधून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. प्राजक्ता ही सोशल मीडियावर नेहमीच ॲक्टिव्ह असते. प्राजक्ता अनेकदा तिच्या चाहत्यांबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्क साधत असते. आत्ताच प्राजक्ताने तिच्या चाहत्यांबरोबर संवाद साधला आहे. यावेळी चाहत्याने आस्क मी या सेशनद्वारे संवाद साधला आहे. यावेळी चाहत्याने तिला अनेक वेगवेगळे प्रश्न विचारले. एका चाहत्याने तिला विचारले की तू माझ्याबरोबर लग्न करणार का? तुझ्यामुळे मी पण लग्न केलेलं नाहीये. या प्रश्नाचं उत्तर देत प्राजक्ता माळी म्हणाली, माझं काही खरं नाही, तुम्ही करून टाका. सगळे जे माझ्यासाठी थांबले आहेत. जनहित में जारी. एका चाहत्याने तिला विचारलं, तुझा क्रश कोणी आहे का? हा प्रश्न विचारताच प्राजक्ता म्हणाली, आधी मला नानी आवडायचा, आता मला जयम रवी खूप आवडतो. हे दोघेही साऊथ इंडियन अभिनेते आहे, असं प्राजक्ता माळी म्हणाली. याआधीही एका मुलाखतीत जयम रवी हा प्रचंड आवडतो असं तिने सांगितलं होतं. तर मंडळी, अभिनेत्री प्राजक्ता माळी तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.